तेवीस तारखेनंतर हा टपरीवाला परत टपरीवरच जाणार आहे. की देवकर आप्पांना त्याला पाडण्याचा अनुभव आहे. तुला संध्याकाळी पाणी टाकायला मिळतं, बिसलरी खंबा नाही, मला माहित नाही. तेवीस तारखेनंतर खंबाच खंबा. तेवीस तारखेनंतर हा टपरीवाला परत टपरीवरच जाणार आहे. हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अशा अनेक टपरीवाल्यांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पण टपरीवाला लायकीवरच गेला. आता आपली जबाबदारी आहे की हा टपरीवाला परत या मतदारसंघात दिसता कामा नये. एक तुफान इथे आलेलं दिसतंय मला, आणि हे तुफान महाविकास आघाडीचं आहे. या महाविकास आघाडीमध्ये shivsena आहे, काँग्रेस आहे, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आणि shivsena एकच लक्षात घ्या, गद्दारांची shivsena नाही, shivsena फक्त आपली, गद्दारांची, निष्ठावंतांची. आणि जोपर्यंत हा निष्ठावंताचा, ही निष्ठावंतांची फौज आपल्या पाठीशी आहे, तोपर्यंत आपली shivsena कोणीही चोरून घेऊ शकत नाही. अमित शाह येऊ द्या, नरेंद्र मोदी येऊ द्या, गौतम अदानी येऊ द्या, एकनाथ शिंदे येऊ द्या, बाळासाहेब ठाकरेंची shivsena तीच उद्धव ठाकरे साहेबांची shivsena आणि तीच आपल्या सगळ्यांची shivsena. ज्या मतदारसंघातून आपण गुलाब आप्पा, आपले देवकर आप्पा यांना उमेदवार केलेला आहे. आता अनेकांना प्रश्न पडला, जागा शिवसेनेची, वीस पंचवीस वर्ष आपण इथे लढतो आहोत, जिंकतो आहोत, मग ही जागा आपण पवार साहेबांकडे किंवा तुतारीला कशी काय सोडली, असा अनेकांना प्रश्न पडतो.
या व्यासपीठावरती तीन प्रमुख लोक आमचे आहेत. निलेश चौधरी आहेत, गुलाबराव वाघ आहेत, आमचे लकी अण्णा म्हणजे लक्ष्मणराव पाटील आहेत. हे तिघेही अत्यंत मजबूत उमेदवार इथे होते लढण्यासाठी, त्या गुलाबरावला पाडण्यासाठी. पण आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून ठरवलं की देवकर आप्पांना त्याला पाडण्याचा अनुभव आहे. देवकर आप्पा ज्याच्याबरोबर एक कुस्ती खेळले ती त्याला जमीन त्या पाठीला त्याच्या माती लावलेली आहे. सगळ्यांनी आम्ही ठरवलं आता ही कुस्ती आपण परत लावायची, परत लावायची. आणि मला खात्री आहे आमचा देवकर आप्पा जे आहेत ते मेडल, ऑलिम्पिक गोल्ड मेडल किती हजार मताने निवडून देणार त्याच्यावर ठरवणार. टपरीवाला विधानसभेत दिसणार नाही, अजिबात नाही. हे काय हा मतदारसंघ काय तुला तू विकत घेतलेला नाहीयेस, ही सगळी बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई आहे म्हणून तू वीस बावीस पंचवीस वर्ष इथे टिकलास. मला आश्चर्य वाटलं की हा पाणी खात्याचा मंत्री आहे आणि गावात वीस वीस दिवस पाणी येत नाही. ज्या खात्याचा मी मंत्री आहे, अरे त्या खात्याशी तरी इमान राखून आपल्या गावामध्ये पाणी द्या लोकांना. तुला संध्याकाळी पाणी टाकायला मिळतं बिसलरी. मी याची गंमत तुम्हाला सांगतो. हा निष्ठेच्या फार मोठ्या मोठ्या गप्पा मारत होता, म्हणजे माझ्यासारखा निष्ठावान कोणी नाही, मीच. म्हणजे शिवाजी पार्कला आम्ही त्याला भाषण करायला द्यायचो दसऱ्या मेळाव्यात, आणि अशा हुशारका मारायच्या निष्ठेच्या की बा छाती ठोकून ठोकून सांगायचं मी किती निष्ठावान आहे. आमच्यासारख्या टपरीवाल्यांना बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेनं कसं मोठं केलं. पण जेव्हा हा एकनाथ शिंदे पक्ष फोडत होता, हे गद्दार पन्नास पन्नास खोक्याला विकले जात होते, तेव्हा वर्षा बंगल्यावर वर्षा बंगल्यावर हे महाशय, त्याच्याबरोबर दीपक केसरकर आणि आणखीन दोन आमदार, हे आम्ही असे एका खोलीत बसलो. आपले उद्धव साहेब बिचारे सगळं पाहतायत काय चाललंय. माझीच लोक निष्ठावान, ज्या माकडांची मी माणसं केली हे सगळे माझ्यावरती आता वार करतायत. तर मी गुलाबरावला म्हणालो, गुलाबराव तुम्ही तरी तुम्ही सिनियर आहात, जुने आहात, मला असं कळलं की तुम्ही सुद्धा पळून चाललेला आहात, तुम्हीही गांडूगिरी करू नका, तुम्ही फार मर्दानगीच्या गोष्टी मारता सांगता, तुम्ही आवरा सगळ्यांना. तो हे महाशय म्हणतात उद्धव ठाकरेंसमोर, साहेब मला जावं लागेल. मी लोक का? माझ्या मागे ईडी लागेल. मी ईडी कशी काय लागेल तुमच्या, तुम्ही काय केलं असं? ते म्हणले माझ्या बँकेच्या खात्यावर कुठल्या तरी ठेकेदाराकडून पाच कोटी रुपये आलेत म्हणे, आणि ती चौकशी लागेल. हे मी सत्य सांगतोय. माझ्या नाक नाक उद्धव साहेबांच्या पायावर नाक रगडत होता हा माणूस, आणि एका क्षणात पंचवीस वर्ष जे दिलं shivsena नं ते सगळं विसरून हा माणूस सुरतला पळून गेला.